श्री विजय चौधरी, प्रितीश वर्तक, भूषण वर्तक, परेश चौधरी, सदानंद पाटील.
कार्यकर्ते, स्पर्धक सर्वांसाठी प्रेरणादायी अशी ही क्रीडा ज्योत. ह्या क्रीडा ज्योतीचे आता प्रज्वलन होत आहे. 26 डिसेंबरला प्रज्वलित झालेली ही क्रीडा ज्योत 31 डिसेंबर पर्यंत आपण प्रज्वलित ठेवत आहोत. क्रीडा ज्योत मान्यवरांच्या हातात सुपूर्द करीत आहोत. ही क्रीडा ज्योत आता प्रज्वलित केली जाईल. आज दुपार क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन झालेले आहे.
करतील. आयोजकांना विनंती आहे की त्यांनी मान्यवरांना ध्वजारोहणासाठी ध्वजस्तंभाकडे घेऊन यायचं व आजच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपल्या ध्वजाचे ध्वजारोहण होणार आहे.
संतोष, संतोष.
35व्या कला क्रीडा महोत्सवाचे ध्वजारोहण होत आहे. आपल्या मान्य एकता आणि अनुशासन असलेल्या ध्वजांचे रोहण झालेले आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण ध्वजाला देऊयात.
सायली.
वसई तालुका कला क्रीडा महोत्सवात भाग घेणारे आम्ही सर्व स्पर्धक अशी शपथ घेतो की आम्ही या महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू.